नवापूर शहरात संत शिरोमणी नरहरी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी संत नरहरी सोनार चौक येथे संत नरहरी महाराज यांच्या प्रतिमा पूजन सकाळी 9 वाजता सोनार समाजाचे ज्येष्ठ नागरिक, युवक वर्ग यांनी केले. यानंतर संध्याकाळी 6 वाजेला संत नरहरी महाराज यांची प्रतिमा ट्रॅक्टर ट्रॉलीवर ठेवून व संत नरहरी महाराज यांची प्रतिमा ठेवून लहान बालगोपाल यांनी सजीव देखावा करण्यात आला होता. शोभायात्रा सराफ गल्ली येथून काढून लाईट बाजार, कुंभारवाडा, शिवाजी रोड, सरदार चौक येथून फिरून सराफ गल्ली येथे सांगता करण्यात आली. यानंतर सराफ गल्ली येथे संध्याकाळी 7:30 वाजता अहिर सुवर्णकार महिला मंडळाने संत नरहरी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व आरती केली. यानंतर रात्री 9 वाजेला रविकिरण महाराज यांचे कीर्तन आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष मुरलीधर वेडू शेठ दुसाने, चंद्रकांत वामन शेठ सोनार, शांताराम तुळशीराम शेठ खरोटे, चंद्रकांत तुकाराम शेठ भामरे, नगरसेवक महेंद्र अशोक शेठ दुसाने, माजी नगरसेवक गणेश वडनेरे, हितेंद्र दुसाने, संदीप दुसाने, आनंद वाघ, अशोक शेठ रणधीरे, विवेक दगडूशेठ सोनार, प्रमोद शेठ थोरात, मधुकर खंडेराव शेठ सोनार, अल्पेश पारेख, राजेंद्र शेठ सोनार, नरेंद्र शेठ सोनार, राजेंद्र शेठ वानखेडे, नारायण शेठ दुसाने, भरत दुसाने आदी उपस्थित होते. याप्रसंगी कीर्तनाचे आयोजक अहिर सुवर्णकार युवक मंडळातील निर्मल थोरात, हरीश खरोटे, अनिल दुसाने, संजय दुसाने, मेहुल सोनार, कृणाल भामरे, प्रणव सोनार, संजू सोनी, चेतन खरोटे, जितेश सोनार, अमित वाघ, अक्षय सोनार, आशुतोष वाघ, राहुल दुसाने, शंभू सोनार, सौरव भामरे, कुणाल दुसाने, गणेश दुसाने, राकेश दुसाने, तेजस थोरात आदींनी केले होते. याप्रसंगी संजय दुसाने यांनी त्यांच्या आईवडिलांच्या स्मरणार्थ संत नरहरी महाराज यांची प्रतिमा नवापूर अहिर सुवर्णकार समाज मंडळास सप्रेम भेट दिली. यानंतर स्नेहभोजनाचे आयोजन समाज बांधवांनी केले होते. Bureau report, Navapur Express News, Navapur.
तुम्हाला जर का ती कमरेची बनवून घ्यायची असेल ना, साखळी बनवून घ्यायची असेल, तर त्याच्यासाठी तुम्हाला माप आणून द्यावं लागेल. मी देवाकडे जाणार नाही. त्या पुजाऱ्यांनी ना कमरेचं माप आणून दिलं देवाच्याकडे, नरहरी महाराजांकडे. आणि आमचे नरहरी बाबांनी ते कमरेचं माप प्रमाणे साखळी बनवली सुद्धा. पण जेव्हा ते पुजारी घेऊन गेले, साखळी भगवंताच्या कमरेला बांधली, साखळ मोठी व्हायला लागली. साखळी मोठी होती.
यांनी सांगितलं, भैया महाराजजी, ही साखळी तर मोठी होती, आता काय करायचं? मग थोडी कमी करून दिली. कमी करून दिल्याच्या नंतर अजून जास्तच कमी झाली. बाबाजींना प्रश्न पडला, असं का होतंय? मी तर मापात बनवतो, आतापर्यंत माझं माप कधी चुकलेलं नाही, पहिल्यांदा असं होतंय, माप चुकतंय कसं? मग आता स्वतःला यावं लागेल माप घ्यायला, पण डोळ्याला पट्टी बांधेल, मी दुसऱ्या देवाचं तोंड बघत नाही, कारण मी शंकर भगवंताला मानतो, दुसऱ्या देवाला आपण पाहणार सुद्धा नाही. डोळ्याला पट्टी बांधली आणि पट्टी बांधून कमरेचं माप घेतायत महाराज, पण करता करविता तो माझा जगाचा मालक हा, त्याच्या इच्छेशिवाय काहीच होत नाही. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राण वाले. हो. अशा युक्तीप्रमाणे भगवंत त्याच्या मनात आलं की तो खेळ खेळतो बरोबर. जेव्हा संत नरहरी बाबांनी कमरेचं माप घेतलं ना, तेव्हा त्यांना शंकर भगवंताची आभूषणं आणि वस्त्र हाताला लागत होती.